Valkav क्रिएशनच्या आजच्या नवीन भागात तुम्हा सर्वांचे मनपूर्वक स्वागत. आज मी करणार आहे खाडीत मिळणारी कालवं. तर ही मला खूप दिवसांनी मिळाली म्हणून म्हटलं आज आपण याची रेसिपी करूया. तर कशी केली यासाठी आपण आपल्या कृतीला सुरुवात करायची. पॅनमध्ये मी 2 टेबलस्पून तेल घेतलं आहे. त्यामध्ये आधी मिरची, आलं लसूणची पेस्ट नाही बनवली मी, तर आलं किसून घेतलं आहे आणि लसणीच्या छोटे छोटे तुकडे केलेत. असं करून आपण त्याला छान परतून घ्यायचं आहे की जेणेकरून त्याचा असा मंद जो वास असेल ना तो त्या आपल्या रेसिपीला राहील. यानंतर एक मीडियम साईजचा कांदा आणि एक छोटा कांदा असं करून 1.5 कांदा घेतला आहे मी यासाठी. कांदा परतून घ्यायचा आहे आणि त्याला बाफत ठेवायचं आहे. कांदा मऊ व्हायला पाहिजे, तर मऊ झाल्याशिवाय आपण याला पुढच्या कृतीला सुरुवात नाही करायची. तर हे बघा, एक 10 मिनटं झाली होती, त्यानंतर कांदा मऊ झाला आहे. आता आपण यामध्ये मसाले घालून घेऊया. आता यामध्ये हळद आणि तिखट हे घालणार आहे मी आणि त्याने छान परतून घ्यायचं. मग त्याला हळद तिखट घातल्यानंतर तुम्ही बघू शकता त्याला छान एकजीव झालं पाहिजे, मिक्स झालं पाहिजे कांद्यामध्ये लाल तिखट. आणि हे जेव्हा होईल ना घालून त्यानंतर मग आपण यामध्ये आता ही थोडंसं पाणी घालूया. पाणी घालून झालं की मग आता आपण यामध्ये कालवं घालायची आहेत. एकदा परतून घेतलं आहे मी आणि मग आता आपण यामध्ये कालवं घालूया. कालवं घालून नंतर आपण हे झाकून ठेवायचं आहे, त्याला वाफ येऊन दे, छान शिजून देत आणि मग आपण यामध्ये मीठ आणि कोथिंबीर घालायचे की अशी आपली ही खाडीची कालवं तयार आहेत. ही जी खाडीची कालवं असतात ना ही वातळ असतात, त्यामुळे ज्यांना वात आहे किंवा ज्यांचं ऑपरेशन झालं आहे त्यांनी ही कालवं खाऊ नयेत, म्हणजे चांगली नसतात तब्येतीला म्हणून खायची नसतात. हे बघा, आता हे थोडं सुकं होऊन देत म्हणून मी एक 2 मिनटं ठेवणार आहे. हे बघा, आता हे होतं, यातलं पाणी थोडं सुकलं पाहिजे, अगदी ड्राय पण नाही आणि अगदी त्यामध्ये पाणी असलेला रस असेल असं पण नाही. अशी आपली ही कालवं तयार आहेत. ते तुम्हाला मीठ घालायचं आहे. आता अगदी शेवटला मीठ घातलं आहे. मीठ घालून परतून घ्यायचं, कोथिंबीर घालायची आणि आपली ही रेसिपी तयार आहे. तुम्हाला माझी आजची रेसिपी कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. valkav क्रिएशनचे असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी लाईक, शेअर आणि सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.